See, what the government gives the Honorable Governor, the speech has been sent by the government to the Honorable Governor. Now, yeah, you tell me, je double engine sarkar, where, what is it with regards to Mhadei? Was it compromised or not compromised? Khuy gele? What about the ST reservation? They talk about schemes being given to the ST community, but what about the funds that came from central government? What about the state funds that are unutilized for the ST community? So yeah, double engine sarkar is basically, this has failed. It has failed miserably, because if Goa's interest was there, then they should have resolved this issue of Mhadei and this ST issue that is coming.
आली पाहिजे, गावाच्या पोरांना, युवकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, गावात स्वच्छ चांगल्याशी गटारं पाहिजे, काँक्रीटचे रस्ते पाहिजेत, जिल्हा परिषदच्या शाळा चांगल्या पाहिजेत किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू होतात त्या चांगल्या पद्धतीच्या असल्या पाहिजे. या सगळ्या सुविधा देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. हा सांघिक खेळ आहे, कॅच घेण्यासाठी धावतात, प्रयत्न करतात. आपण शेवटी बॉलर, बॅट्समन आणि फिल्डर्स, क्षेत्ररक्षक सर्वांनी काम केलं तर आपण मॅच जिंकू शकतो. तसं आपण राजकीय इतर कुठल्याही पक्षाचे असू द्या, गावाच्या विकासासाठी एकत्र आलं पाहिजे, या युवकांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे आणि मैदानं प्रत्येक गावात अलिबागच्या टिकली पाहिजेत, एवढं तुम्ही प्रयत्न करा, एवढंच सांगतो. आम्हाला बोलून मान सन्मान केला त्याच्याबद्दल कॅप्टन साहेब आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचा आम्ही आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.